लिंबू टिंबू समजल्या जाणाऱ्या अमेरिकन क्रिकेट संघानं सुपर ओव्हरमध्ये पाकिस्तानच्या तगड्या क्रिकेट संघाला पराभवाची धूळ चारली आणि याच सामन्यात चमकला तो अमेरिकन संघाचा वेगवान गोलंदाज सौरभ नेत्रावळकर. डावखुऱ्या सौरभनं धारदार गोलंदाजीच्या जोरावर सुपर ओव्हरमध्ये 18 धावा राखून धरल्या. पाकिस्तानचा पराभव करत अमेरिकन संघाला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. यामुळं सगळ्यांच्याच नजरा सौरभवर खिळल्या. अखेर कोण आहे हा सौरभ नेत्रावळकर? टीम इंडियासाठी अंडर 19 वर्ल्ड कप खेळलेला सौरभ फक्त क्रिकेटरच नाही, तर तो एक उत्तम सॉफ्टवेअर इंजिनियर देखील आहे. अमेरिकेत तो सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची नोकरी करतो. वर्ल्ड कपसाठी त्यानं खास ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती. मात्र आता त्याची ऑफिसमधून घेतलेली रजा संपणार असल्यानं तो सुपर 8मध्ये खेळणार की नाही यावर शंका उपस्थित होत आहे. अमेरिकन संघ सध्या अ गटात आहे. पाकिस्तानचा पराभव केल्यानंतर आता अमेरिकन संघ सुपर 8मध्ये खेळण्याची शक्यता आहे. पाकिस्ताननं 6 जून रोजी T20 विश्वचषक 2024मध्ये आपल्या मोहिमेला सुरुवात केली. पहिल्या सामन्यात पाकिस्तानचा सामना यजमान अमेरिकेशी झाला. पहिल्याच सामन्यात बाबर आझमच्या पाकिस्तानला अमेरिकेसारख्या कमकुवत संघाविरुद्ध पराभव स्वीकारावा लागला. सौरभ नेत्रावळकरनं सुपर ओव्हरमध्ये USसाठी शानदार गोलंदाजी केली. भारतीय वंशाच्या सौरभचं नाव क्रिकेटप्रेमींच्या ओठावर आहे, ज्यानं पाकिस्तानविरुद्ध अप्रतिम गोलंदाजी करून अमेरिकेला विजय मिळवून दिला. सौरभचा जन्म 16 ऑक्टोबर 1991 रोजी मुंबईत झाला. 2010मध्ये झालेल्या अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये सौरभ टीम इंडियाचा भाग होता. तो बराच काळ टीम इंडियासाठी देशांतर्गत क्रिकेटही खेळला आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.